हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण खूप टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत. भरलेलं वांग अप्रतिम लागतं खायला, सगळ्यांच्या आवडीचा हा पदार्थ होऊन जाणार आहे. साधी सोपी रेसिपी कशी करायची आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी अर्धा किलो वांगे घेतलेली आहे. आपल्याला आज भरीत बघायचं आहे कसं करायचं आहे ते. त्यासाठी इथे मी वाटणाची तयारी केलेली आहे. इथे काही शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, एक कांदा मी भाजून घेतलेला आहे, लसूण, आळं, खोबरंसुद्धा मी भाजून कट करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य एकत्र करून मी वाटून घेते. इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे, हे बाजूला करून घेते. आणि आता इथे वांगी घेतलेली आहेत आपण, ते आपल्याला कट करायचे आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, त्याचे डेट आहेत ते आपल्याला असे अर्धे कट करून घ्यायचे आहेत, पूर्ण नाही कट करायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपण ते कट करून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला वाटण भरता येईल असं कट करायचे आहेत आणि आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. पाण्यात जर नाही टाकले तर वांगं काळं पडतो. अशा पद्धतीने सर्व वांगे मी कट करून घेते. इथे सर्व वांगे मी कट करून घेतलेले आहेत. तर इथे तयार केलेलं वाटण आहे त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. इथे मी गोडा मसाला टाकून घेते, धणे आणि जिरे पावडर मिक्स आहे ते टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मसाला टाकायचा आहे. थोडी आपण हळद टाकून घेऊयात आणि इथे मीठ टाकूयात. अर्धा चमचा मीठ टाकलाय, तुम्ही चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्या. आता इथे सर्व मसाले मी या वाटणामध्ये मिक्स करून घेते. आता आपल्याला हे वाटण जे तयार केलेले आहे ते या वांग्यामध्ये भरून घ्यायचे आहे. आपण तयार केलेले वाटण सर्व असं भरून घ्यायचे. सर्व वांग्यांमध्ये मी भरून घेते, व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वांग्यांमध्ये भरून घेऊयात. इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊयात, टोमॅटो आणि कढीपत्ता हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण आहे ते आपण वांग्यामध्ये भरून जे उरलेलं आहे ते टाकून घेऊयात आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. इथे वाटणाचं भांडे आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एक मोठी उकळ येऊन घ्यायची आहे त्याला.
आता ह्याच्यामध्ये आपण भरून घेतलेली वांगी ठेवून घेणार आहोत. आणि गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला झाकण ठेवून ते शिजवून घ्यायचे. इथे बघा आपलं वांग छान तयार होत आलेलं आहे. फक्त आपल्याला थोडंसं सुकं करून घ्यायचं आहे आणि मग मी प्लेटमध्ये घेऊन दाखवते. इथे बघा आपलं मस्त असं भरलं वांग तयार झालेलं आहे. खूप टेस्टी आणि हेल्दी आहे, चवीला तर खूप सुंदर झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.